शुभरात्री युट्यूब फॅमिली, कशा सर्व? गावी जायचंय आता. आता किती वाजता जाणार माहिती आहे आम्ही? 12:30 ते 1 वाजता. ट्रॉफिक नाही भेटला तर बरं होईल रस्त्यामध्ये. आणि हा मिठू आणि स्वीटी माझी घरी राहणार आहे. जरा लक्ष द्या तिच्याकडे, मिठूकडे पण लक्ष द्या आणि स्वीटीकडे पण आमच्या लक्ष द्या. मम्मा जाते गावाला. बघा, मी आज 40 रुपयाचा ब्लीच घेऊन आले आणि मी स्वतःच घरी केलाय. ब्लीच आणलंय मी आणि घरीच हे केलाय. जाऊ दे, असंच फासून टाकलाय. पार्लरमध्ये जायला वेळ नव्हता म्हणून बघा मी हा हा घेऊन आले, ब्लीच घेऊन आले आणि मम्मानी घरी फासलाय तोंडाला. बघूया ग्लो येतोय काय. गोल्डन आहे, गोल्डन ब्लीच आहे. तुला काय करायचं आहे? माझा आता मिठू पार्लर खोलणार आहे, ब्युटी पार्लर खोलणार आहे. मग मम्माचा मेकअप फुकटमध्ये करणार आहे ना. माझ्या घरी पोगी नाही ना, मग मम्माचा मिठू मेकअप करणार. दे लवकर, मार खाशील हा तू. दे लवकर बाबू. मिठू, 2 मिनटं लाईट राहू दे, 2 मिनटं लाईट राहू दे. स्वीटी बसली आहे आमची, झोपली आहे. मम्मानी मेकअप केला. बघा कोणता ब्लीच आहे आमच्याकडे. गोल्डन गोल्डन ब्लीच आहे, golden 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 bleach आहे. आता माझा मिठू ब्युटी पार्लर चालू करणार आहे फ्रीमध्ये, है ना? माझा मिठू आता ब्युटी पार्लर चालू करणार आहे. कोणाला फ्रीमध्ये मेकअप करायचा आहे त्यांनी लवकर लवकर या. आता आमचा मिठू पार्लर करणार आहे चालू. मिठू, आपण गावावरून आल्यावर पार्लर चालू करूया, है ना? तू मेकअप करशील ना बाबू? हां, तू करा मेकअप, मला दे. सोड आता, बस झालं. झाली ॲड आपली, आमची ॲड आहे बघा. आम्हाला वाचता नाही येत आहे तरी आम्ही हे बघा मिठू आमचा, गणपती बाप्पा, मिठू घरी आहे आमचा. चला बाय बाय, टाटा. तुला प्रॉब्लेम आहे, एसी लावले मी, लावले ना एसी. तुला सांगितलं बंद कर. एक तर पार्लरमध्ये नाही गेले, 40 रुपयामध्ये इकडे मी मेकअप करते आणि आला मोठा लगेच हे करायला.
नको करायला जास्ती.
का बोलायला नको जास्ती का? काय प्रॉब्लेम होतो बोलून?
लिमिटेड बोलायचं.
काय झालंय? विटॅमिन कमी आहे. मिठूला मला पावडर. आणि याच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
नॉर्मल.
Normal report. मग मला चक्कर काय येते?
ते ते झालं होतं ना.
रिपोर्ट नॉर्मल.
गालगुंडामुळे झाले सगळा प्रॉब्लेम. रिपोर्ट झाले फुकटचे 650 रुपये गेले. आई बाय बाय, टाटा. नानूची पॅन आणायची राहिली अजून. नाही आई, माझं मिठू घली आहे. हा बघा चला मिठूकडे, मिठूकडे बघा तू. आईची बबी दे बाबा, आईची बबी दे. हां, बाप्पाची बबी घे, बाप्पाची बबी घे. बाप्पा मिठू घली आहे, बाप्पा मिठू घली आहे. बघा चला मिठूला शंभाल माझ्या. पपी पपी घेऊन नाही जात आहे गावाला मिठूला माझ्या. गावाला कोणी पिंजरा उघडला तो माझा मिठू काय करेल, म्हणून मम्मा मिठूला घेऊन नाही जात आहे. Sorry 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 Sweety, mummy जाते आता बाबू, मम्मी जाते.